तर झोपेतून उठल्या उठल्या देवदर्शन घडणं हे यालाच म्हणतात. तर इथे ना अलाराम वाजल्या वाजल्या मला अगोदर सगळ्यात बाबासाहेबांचा चेहरा दिसतो माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर इथे ना मी अनुष्काच्या मोबाईलवरून शूट केलं आहे आणि हा जो दिसतोय तो माझा मोबाईल आहे. आणि पहाटे पहाटे बाबासाहेबांचा एवढा हसरा चेहरा बघितला की मग दिवसाची एकदम चांगली सुरुवात होते आणि सगळं काही एकदम पॉझिटिव्ह वाटायला चालू होतं. तर आता ना अलाराम वाजला, त्यानंतर मी उठले आणि डायरेक्टली आली आहे हे इथे फ्रेश व्हायला. तर मी अगोदर फेस वॉश वगैरे करते, ब्रश वगैरे करते आणि त्यानंतर मग साहेबांचा डब्बा बनवणं हे सर्वात अगोदरचं काम आहे माझं, तर ते करते. तर फ्रेंड्स, आता इथे मी आली आहे किचनमध्ये आणि सर्वात अगोदर किचनची जी बाल्कनी आहे त्याचे जे विंडो आहे ते ओपन केली आणि त्यानंतर इथे बघा किचन जे आहे ते रात्रीचं क्लीन करून ठेवल्याच्या नंतर ना मग सकाळी सकाळी काहीच टेन्शन वाटत नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा काहीच आळस वगैरे येत नाही. आणि आता इथे उठल्या उठल्या मी अगोदर ना साहेबांसाठी आंघोळीला पाणी गरम व्हायला ठेवते, कारण की माझी बाकीची सगळी कामं होईपर्यंत इथे पाणी पण गरम होईल आणि थोड्या वेळाच्या नंतर मग साहेबांना उठवता येईल. आणि आता इथे मी ग्लास भरून पाणी थोडंसं कोमट करून घेतलं आणि आता हे पाणी पीत पीत मी पीठ वगैरे मळून घेते. आणि गवारीच्या शेंगा करायच्या होत्या, तर त्यासाठी ना कांदा टोमॅटो वगैरे सगळं कटिंग करायची होती, ते पण करून घेते. त्या अगोदर ना मी इथे हे पोळपाट आणि बेलणं तर आता लागणार आहे, तर त्यामुळे मी इथे पोळपाट आणि बेलणं जे आहे ते स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे माझे बाकीचे कामं होईपर्यंत हे पोळपाट आणि बेलणं व्यवस्थित सुकून निघेल. आणि रात्रीचं जरी आपण भांडे घासून ठेवलेले असले तरीसुद्धा ना सकाळी स्वयंपाकासाठी वापरण्यासाठी जे जे काही भांडं मला लागतं ते सगळे भांडे मी धुवूनच घेते, कारण की रात्रीच्या टायमाला काही किडामुंगी वगैरे फिरलेली असते आणि त्यामुळं प्रत्येक भांडं धुवूनच घेते. तर आता इथे मी चपात्याचं पीठ मळून घेते अगोदर आणि त्यानंतर मग भाजी कटिंग करून घेते.
तर फ्रेंड्स, बऱ्याच सबस्क्रायबर ताईंना प्रश्न पडलेला असतो की तुम्ही एवढ्या लवकर कशाला उठता, म्हणजे 3:30ला एवढ्या पहाटे लवकर उठायची काय गरज आहे असं बोलतात. तर त्याचं उत्तर हे आहे की माझे जे पती आहेत त्यांची ड्युटी ना 6:30ची आहे, तर त्यांना 5ला घरातून निघावं लागतं. त्यामुळं 5च्या अगोदर डब्बा तयार पाहिजे, म्हणजे 4:45ला तर डब्बा तयार पाहिजे. त्यामुळं ना मग मला एवढ्या लवकर उठावं लागतं आणि थोडंसं लवकर उठलं ना तर मग कामं जे असतात ते एकदम आरामात व्यवस्थित होतात. नाही तर मग जर अर्ध्या तासामध्ये डबा तयार करायचा म्हणलं तर खूप घाई गडबड धांदल होते आणि त्यामुळं ना का कुठंतरी भाजी तरी काहीतरी खराब होते किंवा काहीतरी चपाती काहीतरी गडबड होते स्वयंपाकामध्ये. त्यामुळं ना मी थोडंसं लवकरच उठत असते, ज्यामुळं कामं जी आहेत ती आरामात आणि विचार करून व्यवस्थित करता येतील. आणि आज ना मी गवारीच्या शेंगा बनवणार आहे डब्यासाठी. तर मुलांना तर गवारीच्या शेंगा आवडत नाहीत, त्यामुळं त्यांच्यासाठी ना वेगळी भाजी बनवावी लागेल आणि हे फक्त साहेबांसाठी बनवणार आहे. तर इथे ना शेंगा मी रात्रीच म्हणजे तोडून ठेवल्या होत्या, तर आता कढईमध्ये व्यवस्थित भाजून घेतल्या आणि टाईम होता तोपर्यंत मी इथे थोडासा चहा पण ठेवला, कारण की आता साहेब गेलेत आंघोळीला आणि त्यांची आंघोळ झाली की त्यांना लगेच चहा वगैरे प्यायला लागतो.
तर गवारीच्या शेंगा बनवण्याची भाजी त्याला फोडणी देताना मी अगोदर शेंगा भाजून घेतल्या, त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, राई जिरे टाकले, त्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा टाकला मीडियम साईजचा. कांदा व्यवस्थित फ्राय करण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं आणि कांदा जेव्हा व्यवस्थित फ्राय झाला तेव्हा त्यामध्ये टोमॅटो पण टाकला आणि टोमॅटो पण आता व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकते मी. आणि कढीपत्ता ना मी असं कच्चाच कढीपत्ता राहिला ना तर त्याचा सुगंध असतो भाजीमध्ये, त्यामुळं मी ना जास्ती तेलामध्ये कडक एकदम करपावत नाही, असं पण कढीपत्ता शिजतो भाजी शिजताना. तर त्यानंतर मी इथे 2 चमचा काळा मसाला टाकला, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकला, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकला, त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर टाकला आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि नंतर ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये मी ह्या गवारीच्या शेंगा टाकल्या. तर याला ना भाजलं होतं अगोदर आणि त्यानंतर स्वच्छ धुतलं होतं. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून याच्यामध्ये 2 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आणि त्यानंतर मग टाकलं मी याच्यामध्ये पाणी. तर शेंगा शिजाव्या एवढं पाणी टाकायचं, म्हणजे इथे साधारणतः 1 ग्लास भरून मी पाणी टाकलं होतं. आणि त्यानंतर इथे बाजूलाच भाजी शिजत होती आणि माझ्या चपात्या पण चालू होत्या. तर सगळ्या चपात्या करत बसत नाही, जेवढ्या डब्यासाठी लागतात तेवढ्याच फक्त चपात्या करायच्या असतात. तर आता इथे डब्यापुरत्या चपात्या झालेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे मी साहेबांसाठी म्हणजे चहा जो बनवला होता ते गरम केला, कारण की तयारी होईपर्यंत त्यांची चहा थंड झाला होता, तर गरम केला आणि त्यानंतर त्यांच्यासाठी आणि सोबतच माझ्यासाठी पण थोडासा चहा घेतला. आणि ते फक्त ना कोरा चहाच पिऊन जातात, बाकी काही बिस्किटसुद्धा खात नाहीत ते पहाटेच्या टायमाला, कारण की खूप लवकर जातात ते घरातून, त्यामुळं ना बिस्किट पण खात नाहीत. आणि मी पण थोडासा चहा वगैरे घेतला आणि आता चहा प्यायला मी पण जाणार आहे, त्यामुळं ना ते पीठ वगैरे झाकून ठेवलं. त्यानंतर इथे चहा वगैरे झाल्याच्यानंतर मी त्यांना टिफिन बांधून दिला. टिफिन घेतल्याच्यानंतर साहेब गेले त्यांच्या जॉबवरती.
आणि आता मी ना हे जे भाजी वगैरे म्हणजे थोडीशी उरली होती डब्बा दिल्याच्या नंतर, तर ती भाजी ना मी एका छोट्याशा टोपामध्ये काढली. आणि ते ना आत्ताच मी हे सगळे चपात्या वगैरे बनवणार नाही असं ठरवलं, कारण की थोड्या वेळाच्या नंतर जेव्हा मुलं उठतील ना तेव्हा मग मी त्यांना गरम गरम पुऱ्या वगैरे बनवून देईन. आणि पुऱ्या ना गरमच चांगल्या लागतात, थंड झाल्या की मग ते अजिबात खावंसं वाटत नाही. त्यामुळं ना मी ते उठले ना जेव्हा दोघं पण तेव्हा मग त्यांच्यासाठी गरम पुऱ्या बनवून देईन. आणि सोबतच ना बटाटे, ते उकडलेले बटाट्याची भाजी असते ना ते बनवेन आणि मग ते त्यांचा पण म्हणजे नाश्ता होईल गरमागरम पुरी आणि भाजीचा. तर इथे आता मी चपात्याचा जे काही पसारा काढला होता ते पटापट मी घासून घेते, सगळे भांडे घासते. आणि भांडे ना घासण्याच्या अगोदर मी जे काही खरकटे भांडे असतात ते अगोदर पाण्याने धुवून काढते, म्हणजे ज्यामुळे त्याच्यातलं मुसरं जे आहे ते सगळं धुवून निघेल आणि आपला जो स्कॉच असतो भांडे घासण्याचा तो खराब होणार नाही. तर इथे ना रात्रीचं डस्टबिन घासून ठेवली होती पालती घालून, तर डस्टबिन ना सुकली होती व्यवस्थित, तर त्याला ना गार्बेज लावायची होती. तर मला ना इथे रॅशनच्या 2-3 पिशव्या पण मी ठेवल्या होत्या अशाच. तर गार्बेज लावण्यापेक्षा ना मी हे रॅशनचे जे मोठ्या मोठ्या पिशव्या आल्या होत्या त्या लावल्या, कारण की ते पण असंच वेस्ट फेकून देण्यापेक्षा त्याचा पण काहीतरी उपयोग झाला पाहिजे. त्यामुळं मी ते रॅशनचे म्हणजे तांदूळ वगैरे गहू वगैरे घेतलेले जे मोठ्या मोठ्या पिशव्या असतात ना ते सहसा असं फेकून देत नाही, तर त्याचा उपयोग अशा प्रकारे करते, म्हणजे डस्टबिनला ते वापरते, म्हणजे 2-3 दिवस असे निघून जातात. तर इथे भांडे घासण्याचं काम संपलेलं आहे. त्यानंतर किचन काउंटर पण एकदम क्लीन करून घेतलं, गॅस स्टोव वगैरे सगळं घासून वगैरे घेतलं, वॉश बेसिन घासून घेतली. त्यानंतर मी इथे आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर बाल्कनी वॉटर वॉश करून घेते लगेच, म्हणजे एकदाशी पूर्ण किचनचं काम झालं ना मग पुन्हा दुसरीकडे जाता येतं कामाला, म्हणजे बेडरूममध्ये वगैरे जाता येतं. आणि आता हे सगळं काम होईपर्यंत इथे बघा टाईम किती झालेला आहे, तर 5 वाजून 35 मिनटं झालेले आहेत आणि इथे माझं किचनचं सगळं काम झालेलं आहे. पण आज ना थोडंसं लवकर काम झालं, कारण की उरलेल्या चपात्या मी बनवलेल्या नव्हत्या, तर फ्रीजमध्ये पीठ ठेवलं आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तर इथे बघा पूर्ण बाल्कनी पण वॉटर वॉश केलेली आहे आणि किचनची लादी पण पुसून घेतलेली आहे. आणि इथे बघा पूर्ण अजूनसुद्धा अंधारच आहे.
तर आता किचन आवरल्याच्या नंतर मी डायरेक्टली आली आहे बेडरूममध्ये. आणि किचन झाले त्याला ना बेडरूम क्लीन करण्याचं कारण असं की बेडरूम म्हणजे आता इथे रिकामी आहे, त्यामुळं ना क्लिनिंग करता येते व्यवस्थित. आणि एकदाशी बेडरूमची क्लिनिंग झाली की मग त्यानंतर मग मुलांना आतमध्ये पाठवून मग हॉलची क्लिनिंग करता येते आणि स्टेप बाय स्टेप व्यवस्थित क्लिनिंग पण होते आणि सोबत मुलांना पण म्हणजे एवढ्या लवकर उठवायची गरज पडत नाही. त्यामुळं मी अगोदर बेडरूमची क्लिनिंग करून घेते. आणि ना एक कमेंट मला भरपूर लोकांनी विचारलेली आहे. भरपूर लोक म्हणजे मला विचारतात की ताई तुम्ही कुठे राहता, ताई तुम्ही कुठे राहता. तर भरपूर लोकांनी विचारले, त्यामुळं मी सांगते. तर मी ना कर्जत तालुक्यामध्येच राहते, पण पूर्ण ॲड्रेस मी नाही देऊ शकत. तर कर्जत तालुक्यामध्ये ना नेरळ, शेलू, वांगणी ह्या ठिकाणी ना भरपूर छान छान असे फ्लॅट्स भेटतात. जर तुम्हाला म्हणजे व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. खूप छान छान फ्लॅट आहेत आणि एक सामान्य माणूस म्हणजे इथे घर घेऊ शकतो अशा किमती आहेत इथे. कारण की मुंबईसारख्या शहरामध्ये तर करोडोनं भाव चालू असतात फ्लॅटचे, त्यामुळं आपल्यासारखे सामान्य माणसं म्हणजे बिल्डिंगमध्ये जाण्याचं स्वप्न बघू शकतच नाहीत. पण कर्जत तालुक्यामध्ये ना ते स्वप्न आपलं पूर्ण होऊ शकतं. पण एवढं मात्र की कोणतीही प्रॉपर्टी वगैरे कुठलंही काही घेताना ना पूर्ण चौकशी करूनच घ्यायची, कारण कुठे कुठे फ्रॉड वगैरे पण होत असतं. त्यामुळं ज्या प्रोजेक्टवरती म्हणजे स्टेट बँकेचं वगैरे लोन होऊ शकतं तसे प्रोजेक्ट बघायचे, म्हणजे लीगल प्रोजेक्ट बघायचे आणि त्यावरतीच पैसा गुंतवणूक करायची त्याची. तर जर तुमची इच्छा असेल तर नक्की एकदा कर्जत तालुक्यामध्ये या आणि चेक करा. तर इथे ना मी बेडरूमची क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी डायरेक्टली वॉश बेसिनची क्लिनिंग केली, टॉयलेट क्लीन केलं आणि त्यानंतर आता डायरेक्टली चालली आहे मी आंघोळीला. तर फ्रेंड्स, साहेबांना तर सकाळी गवारीची शेंग आणि चपात्या वगैरे बनवून दिल्या डब्याला. तर मुलांना गवारीची भाजी आवडत नाही, त्यामुळं ना मी ते बटाटे उकडायला ठेवले आहेत कुकरमध्ये आणि आता मी ती वडापावची भाजी बनवणार आहे आणि सोबत थोड्याशा पुऱ्या बनवणार आहे. म्हणजे जे पीठ ठेवलं होतं त्याच्याच पुऱ्या बनवणार आहे, दुसरं काही म्हणजे वेगळं पीठ वगैरे हे करणार नाही पुऱ्यांसाठी. तर जिथे चपात्या बनवायच्या तिथे पुऱ्या बनवते, म्हणजे थोडंसं असं वेगळं काहीतरी बनवून दिलं तर मुलांना पण आवडतं. त्यामुळं रोज रोज चपाती वगैरे खाऊन कंटाळे असतात मुलं, त्यामुळं मग कधीतरी पुरी बनवायची, कधी काय नाश्ता वेगळा बनवायचा, कधी काय कधी काय असं जर बनवलं ना तर मग मुलं थोडंसं खात असतात. आणि माझी तर मुलं खूप नाटकी आहेत, त्यामुळं मला तर भरपूर प्रयत्न करावा लागतो त्यांना खाऊ घालण्यासाठी. तर आता इथे ना मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत हिरव्या आणि सोबत लसूण सोलला होता. तर आता ही मिरची आणि लसूण दोन्ही वाटून घेणार आहे आणि त्याची पेस्ट बनवणार आहे. तर तोपर्यंत इथे कुकरच्या शिट्ट्या म्हणजे 2 ते 3 शिट्ट्या झाल्या की मग बटाटे आरामात शिजतात. तोपर्यंत इथे ना किचनवरती थोडंफार पाणी सांडलं होतं कुठे कुठे, त्यामुळं मी पटकन किचन पुसून घेतलं. त्यानंतर जे भांड्याचं बास्केट होतं ते त्यातलं सुद्धा पाणी म्हणजे नितळलं होतं सगळं, तर ते बास्केट पण मी खाली ठेवलं. तर आता इथे मी मिरची आणि लसूण पण वाटून घेतलेला आहे आणि त्यानंतर बटाटे पण उकडलेले होते तर त्याला साल काढून त्याची स्मॅश केलं. आणि सगळी तयारी ना मी खाली बसूनच करते, उभं राहून एवढं करत नाही सगळी तयारी. तर आता इथे ना मी फोडणी देते आणि एकदम साधी सिंपल अशी ही भाजी बनवत असते मी, त्यामुळं ना कधी काही ऑप्शन नसेल तर मग पटकन ही भाजी मी बनवते. तर आता इथे फोडणी देते म्हणजे बटाट्याच्या भाजीला. तर वडापावची जशी भाजी असते तशीच ही सेम लागते टेस्टला आणि तीच भाजी आहे, वडापावचीच भाजी आहे, त्यामुळं मुलांना खूप आवडते ही भाजी. आणि मिरचीचा ठेचा टाकला की मग गॅस ना बंद करते, कारण की म्हणजे तेल गरम झालेलं असतं ऑलरेडी, त्याच्यामध्ये म्हणजे मिरची आणि लसूण व्यवस्थित फ्राय होतो आरामात. तर मिरचीचा ठेचा टाकला, त्यानंतर मी थोडीशी हळद टाकली कलर येण्यासाठी. त्यानंतर मग याच्यामध्ये हे स्मॅश केलेले बटाटे मिक्स करून घेतले आणि त्यानंतर इथे थोडंसं मीठ टाकलं, कारण की ना मिरची वाटताना मी त्यामध्ये मीठ टाकूनच वाटलं होतं आणि सगळेजण तर तसंच वाटतात, मीठ टाकूनच वाटतात, त्यामुळं ना मीठ टाकताना थोडंसं सावधपणे टाकायचं, नाहीतर जास्ती मीठ होऊ शकतं. तर आता इथे भाजी मिक्स करून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर ना मी कट करून असं डब्यामध्ये, लॉकच्या डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे आणि फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती कोथिंबीर आरामात 2-3 दिवस व्यवस्थित राहते.
त्यानंतर इथे ना तेल संपलं होतं, तर मी तेल कॅटलीमध्ये टाकून घेते. आणि इथे ना आम्ही जेमिनी तेल वापरतो आणि कधी कधी सफोला तेलसुद्धा वापरतो. तर थोडं थोडं ना कधी कधी चेंज करून वापरायचं असतं तेल. तर त्यामुळं ना म्हणजे डॉक्टरचाच सल्ला असतो की तेल कधी कधी चेंज करायचं. आणि कधी तेल वापरायचं असेल ना तर तेल ना असं वापरायचं की जे थंडीमध्ये सुद्धा न आळलं पाहिजे, म्हणजे एकदम पाण्यासारखं राहिलं पाहिजे तेल. म्हणजे जे तेल घट्ट होतं ना ते तेल चांगलं नसतं अजिबात. त्यामुळं घट्ट होणारं जे तेल असतं ते वापरणं बंद करायचं, कारण की याच्यामुळे ना आपल्या शरीराला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं थोडेसे पैसे वाचवण्यासाठी आपण जो प्रयत्न करत असतो स्वस्तातलं तेल वापरण्याचा, तर तो थोडासा म्हणजे तिथे अजिबात सेविंग करू नका, चांगल्या क्वालिटीचं तेल वापरा, कारण की भरपूर भयानक परिणाम भोगायला भेटत असतात तेलामुळे. तर आता इथे पटकन मी पुऱ्या लाटून घेते आणि तेल जे आहे ते मंद आचेवरती मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे पटापट पुऱ्या लाटून घेते आणि पटकन मुलांना नाश्ता पण देते. आणि बाहेर ना वैभवदादाची तयारी चालू होती शाळेत जायची, पण मी ना सकाळच्या व्हिडिओमध्ये मुलांना घेऊ शकत नाही, कारण की सकाळी कसं भरपूर घाई गडबडीचं कामं असतात, त्यामुळं ना त्यांच्या मागे मागे मोबाईल घेऊन फिरणं हे थोडंसं इम्पॉसिबल होतं. त्यामुळे जेवढं होतं तेवढं मी करत असते शूट, पण एखाद्या दिवशी होत पण नाही. तर संध्याकाळचा जो व्हिडिओ असतो ना त्यामध्ये मात्र मुलांना मी आरामात घेऊ शकते, कारण की संध्याकाळची कामं जी असतात ते आपल्या मनावरचे असतात, जास्ती काही घाई गडबड नसते. पण सकाळची कामं जी आहेत ती जर स्लो झाली ना तर मग मुलांना वेळेवरती डब्बा भेटणार नाही आणि म्हणजे नवरोबाला पण वेळेवरती डब्बा भेटणार नाही. त्यासाठी ना मी कोणालाच व्हिडिओमध्ये घेत नाही सकाळच्या टायमामध्ये. तर आता इथे बघा पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता फक्त यांना फ्राय करायचं बाकी आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना तेलामध्ये पुरी सोडली की थोडंसं ना हे आपलं ह्या झारणीने ना थोडंसं असं टॅप करायचं पुरीवरती, ज्यामुळे ना पुरी एकदम टम्म अशी फुगते. आणि कधी कधी कोणाच्या पुऱ्या फुगत नसतात, तर तेव्हा अशा प्रकारे करून बघा. किंवा पाणीपुरी वगैरे बनवताना सुद्धा ना अशा प्रकारची आयडिया करायची, थोडंसं त्याच्यावरती ना टॅप करायचं आणि थोडंसं त्याला टॅप केलं ना 2-3 वेळा तर पाणीपुरी पण अशी फुगते टम्म अशी आणि पुरी पण फुगते छानपैकी. तर ही एक टिप आहे, तुम्हाला कशी वाटली हे सांगा.
तर आता इथे ना मी पटापट पुऱ्या बनवून घेते, कारण अनुताई आणि वैभवदादा दोघं पण बसलेले आहेत नाश्ता करण्यासाठी, तर त्यांना मी नाश्ता वगैरे देते. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.